श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज मी तुम्हाला एक अतिशय साधा आणि सोपा पण अतिशय प्रभावी असा हा उपाय तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आज बघा, आपल्याला बघायचं आहे हे जे बेलाचं पान आहे, बेलाचं जे झाड असतं त्याचं महत्त्व सर्वांनाच माहीत आहे. तर या बेलाचं झाडाचं एक पान आपल्याला घरी आणायचं आहे, त्याचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. कशासाठी? तर आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहेत, कर्ज आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत ते दूर करण्यासाठी आणि वर्षभर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय मी तुमच्याबरोबर शिवमहापुराणच्या जो ग्रंथ आहे त्यामधून तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून संपूर्ण उपाय अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला समजेल. आपण भरपूर कामं हातामध्ये घेतो, व्यापार म्हणा, व्यवसाय म्हणा, नोकरी म्हणा, शिक्षण म्हणा किंवा इतर कोणता आपला एखादा व्यवसाय असतो, ते आपण अनेक कामं हातात घेतो. पण काय होतं, त्या कामांमध्ये आपल्याला यश मिळत नाही. कुठे ना कुठे आपलं नशीब तिथे आडवं येतं. म्हणजेच काय, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला हे बेलाचं पान एक वापरायचं आहे. आपले जे ग्रह आहेत, आपले जे कुंडलीमधले काही दोष आहेत ते नष्ट व्हावेत, आपले ग्रह एकमेकांच्या जागेवरती राहावं आणि प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. कोणत्याही अडचणीवरती तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. मग तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी किंवा तुमचा कोर्ट कचेऱ्यांचे जर काही कामं चालू असतील तर त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला नक्कीच एक लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला अजिबात विसरू नका. काय उपाय करायचा आहे, कधी करायचा आहे ते बघूया. हा उपाय तुम्हाला कोणत्याही महिन्यातील सोमवारी करायचा आहे. सोमवारी तुम्हाला काय करायचं आहे, एक बेलाचं जे झाड आहे तर बेलाच्या झाडाचं एक पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. बेलाचं ज्या झाडाचं पान घरी आणल्यानंतर त्याचं महत्त्व आपण थोडंसं बघूया. जे तीन पान असतात बेलाचे ते कोणाचे प्रतीक असतात? ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्हींचे प्रतीक हे तीन पानं असतात. माता पार्वती असते, चौसष्ट योगिना असतात. तर असा संपूर्ण जो काही देवी देवतांचा वास कशात असतो तर या बेलाच्या पानामध्ये असतो. आपल्या फक्त बेलाच्या पानाला स्पर्श केल्याने, आपण फक्त बेलाच्या पानाला जर स्पर्श केला तर आपल्या जीवनातील पापसुद्धा नष्ट होतात. इतकी ही ताकद बेलाच्या पानामध्ये आहे.
आता हे बेलाचं पान तुम्ही घरी आणल्यानंतर हे आणताना एक लक्षात ठेवा, ते तुटलेलं, फुटलेलं, किडलेलं वगैरे असं अजिबात नको, कारण बेलाच्या झाडाला तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल खूप लवकर कीड लागते आणि शक्यतो करून बेलाची जी पानं असतात ना तर ती किडतात, त्यामुळे किडलेलं बेलाचं पान आपल्याला आणायचं नाही. आणि हायब्रीड जे असतं तर ते पण आपल्याला आणायचं नाही. जे आपलं जे गावरान बेलाचं जे झाड असतं ना तर त्याचं जे पान आहे तर ते आपल्याला आणायचं आहे. तर हे एक बेलाचं पान घरी आणल्यानंतर ते तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, थोडीशी तांदूळ घ्यायचं आहे, पंचामृत तयार करून घ्यायचं आहे. हे बेलाचं पान तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरातून प्रथम फिरवायचं आहे. फिरवल्यानंतर तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर प्रथम थोडंसं पाणी अर्पण करायचं, जे पंचामृत आपण घेतलेलं आहे ते अर्पण करायचं, परत पाणी अर्पण करायचं आणि अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे. थोडेसे तांदूळ जर तुम्ही घेऊन गेलेले असाल तर तांदूळ अर्पण करायचे. त्यानंतर थोडासा भस्म त्यांना लावायचा, त्रिपुंड जे आपण त्यांना म्हणत असतो ते त्रिपुंड त्यांना लावायचं आणि त्यानंतर तुम्हाला त्यांची आरती करायची आहे. आरती केल्यानंतर तुम्हाला हे जे बेलाचं पान आहे प्रथम भगवान शिवशंकरांच्या जे शिवलिंग आहे शिवलिंगावरती अशोक सुंदरीची जागा सर्वांनाच माहीत असेल. अशोक सुंदरी कोण आहे तर भगवान शिवशंकरांची मुलगी अशोक सुंदरी आहे. तर अशोक सुंदरीच्या जागेवरती तुम्हाला प्रथम हे बेलाचं पान तिथे अर्पण करायचं आहे. बेलाच्या पानाची जी दांडी आहे तर ती जलाधारीकडे असावी. अशोक सुंदरीची जागा कुठे आहे ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. ज्या ठिकाणी शिवलिंग असतं, शिवलिंगावरनं जिथे खाली पाणी जातं, जिथे जलाधारी असते तिथे एक मोठ्या कलरची लाईन असते, तर तिथे अशोक सुंदरीची जागा असते. तिथे तुम्हाला प्रथम बेलाचं पान अर्पण करायचं आहे. बेलाच्या पानाचा जो गुळगुळीत भाग आहे तो खाली आला पाहिजे आणि जो थोडासा खरबुडा भाग येतो तो तो वरती आला पाहिजे. अशा पद्धतीने बेलाचं पान अर्पण करायचं. त्या बेलाच्या पानावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत पाणी अर्पण करायचं. त्यानंतर ते बेलाचं पान उचलायचं, उचलून ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि अशाच पद्धतीने अर्पण करायचं की त्याची जलाधारीकडे दांडी जी आहे बेलाच्या पानाची ती आली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हे बेलाचं पान अर्पण करायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्य म्हणून बाकीचं जे तांब्यामध्ये पाणी आहे ते अर्पण करायचं. अर्पण करत असताना तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे, तुमच्या जीवनात जे काही संकट आहेत, जे काही विघ्न आहेत तर ते तुम्हाला तिथे सांगायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. ते बेलाचं पान तिथेच राहून द्यायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच या उपायाचे तुम्हाला खूप छान अनुभव येतील. जीवनातील जे काही संकट, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होईल.
भगवान शिवशंकर असे एक देवता आहेत ना, ते भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा प्रसन्न होतात. नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहा किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करा. भगवान शिवशंकरांची आरती तुम्हाला येत असेल तर आरती करा. आणि हा उपाय कोणत्याही महिन्यातील सोमवारी करू शकता, कधीही करा, दिवसभरात करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, तुम्हाला ज्या वेळेत टाईम असेल त्यावेळेस तुम्ही करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, करून बघा. या उपायाचे खरंच छान अनुभव तुम्हाला येतील. कोणतीही अडचण आपली जर आपण बेलाचे पान भगवान शिवशंकरांना अर्पण केलं तर त्या अडचणी आपल्या दूर होण्यासाठी मदत होत असते. आता हा उपाय तुम्हाला किती सोमवार करायचा आहे तर तुम्ही पाच सोमवार करू शकता. अगदी एक सोमवारमध्येच तुम्हाला फरक जाणवेल, पण तुम्ही पाच सोमवार करा, तुम्हाला याचे रिझल्ट खूप छान आणि खूप लवकर बघायला मिळतील. फक्त श्रद्धा विश्वास ठेवून, मनामध्ये किंतु परंतु न येऊन देता श्रद्धा आणि विश्वास ठेवून तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. नक्कीच या उपायाचा तुम्हाला खरंच छान अनुभव येईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य जे काही आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. एक बेलाचं पान आपलं आयुष्य बदलून टाकेल, इतकं महत्त्व या बेलाच्या पानाला आहे. माता परवा पार्वतीच्या नयन अश्रूंपासनं म्हणजे माता पार्वतीच्या अश्रूंपासनं बेलाचं झाड उत्पन्न झालेलं आहे, त्यामुळे ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. आणि ज्यावेळेस आपण अशोक सुंदरीपाशी हे बेलाचं पान अर्पण करतो आणि त्यानंतर आपली इच्छा बोलून ते बेलाचं पान परत भगवान शिवशंकरांना अर्पण करतो, त्यावेळेस त्यांच्या मुलीचं म्हणणं हे ते कधीच टाळत नाही. त्यामुळे त्यांच्यापर्यंत आपलं जर म्हणणं, आपल्या मनातली इच्छा प्रथम पोहोचली तर ती भगवान शिवशंकरांपर्यंत आपोआप पोहोचते, हे लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे करायचा आहे, करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा छान अनुभव येतील आणि त्याचबरोबर घरातील दोषसुद्धा दूर होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.